ओ समय आपण घेतलेला आहे. ओ!
राक्षसाचा वध करण्यासाठी नवरात्र जागरण केलं देवीने, म्हणून आपण navratri या ठिकाणी तिचा हा सोहळा करत असतो.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे कुलमाता मंदिरामध्ये महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी.
विशेष करून आपल्या गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असो तर त्या कार्यक्रमामध्ये भोजन वाढण्याचं कार्य आपल्या गावाचे जे 21 महिला मंडळ आहेत ते करत असतात.
आणि आमच्या गावात दरवर्षी कुलमाता मंदिरमध्ये 9 दिवस महाप्रसादाचा लाभ असतो आणि ते घेण्यासाठी बघू शकता भक्त आलेले आहेत.
एक अभिमानाची गोष्ट आहे. आपला कुठलाही आध्यात्मिक कार्य असो तर त्या कार्यामध्ये भोजन वाढण्याचं काम या महिलाच करत असतात आणि खूप महत्वाचं काम आहे ते.
आणि संध्याकाळी 7 वाजता चालू होते तर 9 पर्यंत चालू असतो.
भोजन बनवण्याचं काम आमचे आचार्य करत असतात, तेही महत्वाचं काम आहे.
आणि 9:30ला तर तुम्हाला माहित आहे लहान मुलांचे खेळ असतात आणि 10:30 नंतर garba dance असतो.
भोजन देण्याचं काम या ठिकाणी दानशूर अन्नदाते करत आहेत, त्यांचा या ठिकाणी अतिशय महत्वाचं काम आहे. तर सर्वांचा आजच्या अन्नदात्यांचा सत्कार झालेला आहे.
की काकी महाप्रसादाचा लाभ घेऊन आलेले आहे.
ते संजय भोईर यांच्या हस्ते या ठिकाणी श्री पंढरीनाथ महादेव पाटील आजच्या अन्नदाते यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. तरी या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ पुण्याचा हार्दिक आभार, आभार, आभार. काही देणगी दिलेली आहे आईच्या चरणावर या ठिकाणी अर्पण केलेला आहे, त्यांचा आपण आभार व्यक्त करूया.
सेवक बघू शकता तुम्ही आमच्या शेख्या शेख आणि सुप्रीत भोईंनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि मायरा भोईंनी बोल मायरा तुमची वहिनी आलेल्या आहेत दर्शन घेऊन.
आपली गावदेवी कुळाई माता
हा, जय हरी, जय हरी, नमस्कार. ते जोड्यान पाय पडायला येते तो जोड्यान जेवायला येतं हा. आणि आमचा TM दादोस भरपूर देवीची सेवा करतोय, सकाळपासून मंदिरामध्ये असतोय.
आई कुलूबाई माऊली सतवाची,
कुंडे वहाल गावाची न आई माझी कुंडे वहाल गावाची.
कुंडे वाहल गावा.
आज बक्षीस घेशील का नाही? हा, काय घालवला तोंडांशी. तर मित्रांनो, आता आपले चिव्या भाऊ जेवायला बसलेले आहेत, तर त्यांना विचारू जेवणाची टेस्ट कशी आहे. भाऊ, जेवणाची टेस्ट कशी आहे?
आज एक नंबर जेवण आहे, एक नंबर जेवण आहे.
हा? तर मित्रांनो, आता आपल्याला प्रकाश महाराज भेटलेले आहेत आणि देवीबद्दल आपण माहिती काढून घेऊ थोडीशी.
ग्रामस्थ मंडळ कुंडेवहाळची जी गावदेवी आहे कुलवाई माता, तिची एक आख्यायिका सांगितली जाते की जी गावाचं रक्षण करण्याचं काम त्या गावाची गावदेवी करत असते. आणि रात्री या ठिकाणी जेव्हा ती आपल्या गावाचं रक्षण करण्यास निघत असते, एक दिवस अशीच फेरफटका मारत असताना एका रात्री एक वाटसरू चालला असताना त्यांना विचारलं आमच्या देवीने, काय आहे तुझ्या त्या गठरीमध्ये? त्यांनी सांगितलं साखर आहे. खरं त्याच्यामध्ये मीठ होता. आणि त्यांनी घरी गेल्यानंतर बघितलं की त्याच्यामध्ये साखर आहे. आणि मग त्यांनी बघितल्यानंतर जेव्हा पुन्हा त्या ठिकाणी आला आणि ज्या गावदेवीचं मंदिर आहे त्या मंदिरात ती मूर्ती त्यांनी खंडित केली आणि ती मूर्ती घेतली. आजही ती खंडाळ्याच्या घाटामध्ये आमची अर्धी मूर्ती त्या ठिकाणी आहे. म्हणजे ही कुलाई देवी आमची जागृत आहे. हिचा अनेक या ठिकाणी असे प्रसंग या ठिकाणी अनेक जणांना उद्भवले. अशी आमची गावाची कुलदेवता गावदेवी.
आणि मंदिराची स्थापना कधी झाली माहित आहे का तुम्हाला?
आता ही मंदिराची स्थापना जे जे आमच्या पूर्वजांपासून आले, आमच्या समोर आहेत रामदास महाराज, त्यांना 80 वर्षे झालेत, त्यांनाही माहित नाही, त्यांच्या अगोदरपासून हे मंदिर आहे. म्हणजे पूर्वजा परंपरागत हे मंदिर आहे. त्याचा खरं तर शोध कोणाला माहित, कधीपासून आहे ते कोणाला माहित नाहीये.
आणि आता आपल्या गावात 9 दिवस प्रोग्राम होतो, त्याबद्दल तरी काहीतरी माहिती सांगू शकता का?
खरं तर नवरात्र आपल्या या देवीने नवरात्र या ठिकाणी राक्षसाचा वध करण्यासाठी नवरात्र जागरण केलं देवीने, म्हणून आपण navratri या ठिकाणी तिचा हा सोहळा करत असतो. मग त्याच्यामध्ये मग पूजन असेल, तिचं कन्यापूजन असेल, त्याच्यानंतर मग उपवास असेल, त्याच्यानंतर मग गरबा नृत्य असेल. हे नृत्य या ठिकाणी आपल्या गावामध्ये एक सांस्कृतिक कार्यक्रम चालू झालेले आहेत. सुंदर असं नियोजन असतं आणि त्या नियोजनामध्ये बघायला गेलं तर मग गरबा असेल किंवा मुलांसाठी स्त्रियांसाठी वेगवेगळे खेळ या ठिकाणी आयोजित केले जातात. कारण जेणेकरून आईला जागृत ठेवायचं आहे 9 दिवस या ठिकाणी त्या आईचा हा सोहळा पार पाडायचा आहे आणि आपल्या या मंदिरामध्ये हा सोहळा या ठिकाणी आनंदानं पार पाडत असतो. आपल्या गावाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर खूप आपले आचार्य आपल्या गावामध्ये आहेत आणि खूप सुंदर भोजन करत असतात. या विभागामध्ये एक नावलौकिक आहे या भोजनाचा आपल्याकडे. आणि आपल्याकडे खरं तर कांदा लसूण वापरत नाही सार्वजनिक भोजनात, हे एक आपला प्लस पॉईंट आहे. या विभागामध्ये कांदा लसूण आपल्या या जेवणामध्ये वापरत नाहीये. आणि वैशिष्ट्य म्हणजे खूप चांगले आचार्य आपल्या गावामध्ये अनेक आचार्य आहेत आणि तेवढंच चांगलं आपल्या ज्या महिला आहेत, महिला मंडळ भोजन वाढण्याचं कार्य करत असतात. आणि आपल्या गावचं जे मंडळ आहे की म्हणा तरुण, खूप सुंदर या ठिकाणी नियोजनही असतं सर्वांचं. हा, पूर्वी आपल्या गावचं मंदिर अगदी छोट्या पडक्या याच्या होता, छोटा मंदिर होता, पण त्याच्यानंतर ग्रामस्थांच्या सहकार्याने त्याच्यानंतर एक मंदिर बांधलं गेलं आणि त्याच्यानंतर पुढे पुढे जाऊन हा सुंदर असा मंडप हॉल आणि मंदिराला एक या प्रकारे वलय प्राप्त झाला आहे. सुंदर मंडपही बांधला गेला आहे. आणि हा मंडप बांधला गेल्यामुळे काय होतं, तेव्हापासून एक कार्यक्रम या ठिकाणी व्हायला लागलेत, सुंदर कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी व्हायला लागलेत. विशेष म्हणजे प्रत्येक आपल्या गावाचं रक्षण करणारी देवी असते, भैरव असतो किंवा कुलदैवत असतो, ग्रामदैवत असतो. आपल्या गावाची असणारी कुलदेवता आहे, ग्रामदैवत आहे आणि वैशिष्ट्य आहे कारण ते एक जत्रा आणि यात्रा. जत्रा म्हणजे काय, तिथे काढली जातात निरापराध प्राण्यांची आत्रा, ती जत्रा. पण वैशिष्ट्य आपल्या कुलदेवतेचं आहे की या ठिकाणी या देवीची यात्रा भरते आणि ही यात्रा चतुर्थीला भरते. कुठल्याही मुक्या प्राण्याचा या ठिकाणी बली दिला जात नाही, कुठलाही मांसाहार करत नाही. म्हणजे असणारे या ठिकाणी ही यात्रा एक खरंच बघायला गेलं तर वैशिष्ट्य कुंडेवहाळ गावचं आहे. ही यात्रा चतुर्थीला भरते. या विभागामध्ये ही अशी यात्रा आहे की तिचं कुठलाही प्राण्यांचा बली दिला जात नाही. अशा असणारी ही यात्रा या कुलाईची भरत असते. या ठिकाणी या शारदीय नवरात्र उत्सव 2025 कुळुआई मंदिराचं जे काही नियोजन आहे कार्यक्रमांचं, सकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये काकडा आरती होतो. त्याच्यानंतर संध्याकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये हरिपाठ, त्यात किंबहुना भजन होत असतो. आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी 7 ते 9 पर्यंत या ठिकाणी आलेल्या सर्व ग्रामस्थांना किंबहुना जेवढी लोक येतील त्यांना भोजन केलं जातं, दिलं जातं. आणि भोजन झाल्यानंतर मग 9:30 ते या ठिकाणी 10:30 पर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम, मग लहान मुलांसाठी कार्यक्रम असतील, स्त्रियांसाठी कार्यक्रम असतील, अनेक वेगवेगळे प्रकारे कार्यक्रम या ठिकाणी सांस्कृतिक केले जातात. आणि सर्वांना विशेष म्हणजे त्या ठिकाणी असणारा या ठिकाणी बक्षीस वितरण केलं जातं. आणि त्याच्यानंतर मग गरबा खेळला जातो तो 12 पर्यंत. आणि 12 वाजल्यानंतर देवीची या ठिकाणी आरती होते आणि आरती झाल्यानंतर मग सर्वांना प्रसाद दिला जातो. सर्व गाव याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सामील झाला होत असतो. सर्व गाव ग्रामस्थ याच्या ठिकाणी सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी पार पाडत असतात. आणि खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर जे अन्नदाते आहेत खूप सहकार्य त्यांचं असतं, कारण अन्नदान एक आकडा सांगायला काही हरकत नाहीये. एका जेवणाला 35,000 रुपये खर्च येतो, सोपं नाही एवढं भोजन घालणं एवढ्या समाजाला. त्या अनुषंगाने या ठिकाणी सुंदर भोजन देण्याचं काम या ठिकाणी अन्नदाते आपल्या गावातील आहेत सर्व. खऱ्या अर्थानं दानशूर व्यक्तिमत्व आपल्या गावात अनेक आहेत, त्याचा हा प्रत्यय तुम्हाला येतोय. कारण एका जेवणाला जर 35,000 रुपये खर्च येत असेल तर आपण विचार करा ते जेणेकरून सर्वांना भोजन मिळावं या अनुष्ठान संघानं या ठिकाणी ते अन्नदाते अन्नदान करत असतात. परत तेवढं सुंदर ते जेवण बनवण्याचं कार्य आपल्या गावातील आचारी करत असतात. बरं, बनवलेलं जेवण वाढण्याचं कार्य आपल्या गावातील 21 महिला मंडळ आहेत त्या करत असतात. त्याबरोबर इतर तरुण या ठिकाणी काही अंशाने या ठिकाणी कार्य करत असतात. आणि ग्रामस्थ मंडळ कुंडेवहाळ आणि सभासद मंडळ आहे या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडत असतो. संध्याकाळी प्रसादही काही या ठिकाणी भाविक देत असतात. सुंदर नियोजन या ठिकाणी होत असतं. आणि 30 तारखेला जगदीश पाटील आणि थाना बँड या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी श्री सुदाम शेठ रामदास वास्कर यांनी या मंदिरामध्ये केलेलं आहे. ते सर्वांनी लक्षात घ्या. 30 तारखेला संध्याकाळी 9 वाजता हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होणार आहे. सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हा. गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात सहभागी, सर्वांनी त्याच्यात आनंद प्राप्त केला होता. यावर्षी तुम्ही या ठिकाणी सहभागी व्हा आणि आनंद प्राप्त करा. आपल्या कुळुआई देवीचा हा जागर आहे आणि या जागरामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आनंद प्राप्त करायचा आहे, हीच सर्वांना विनंती. धन्यवाद.
कधी बेरी हा खरा खरा दा हा ए दादू, ए दादू कती बेरी खरा खरा
नितीन तिथं आपला कार्यक्रमाची तारीख बदल आणि तिथला कार्यक्रम 30 तारीख ठेव.
घेतलाय, माझं पहिलंच चालू आहे. स्वयंपाकात इतका सुंदर होतोय की खातच राहावं असं वाटतं.
असं आहे का? मग गुण चार
सर्वांची सेवा खूप छान आहे.
असं आहे का?
सर्व अन्नदात्यांचा आभार.
धन्यवाद. तर चला मित्रांनो, आता आपण पण भोजनाचा लाभ घेऊया. आणि माझ्यासोबत शिवान्या बसलेली आहे. वरण जास्तच झालेलं आहे. हा घराने शिला, ए घराने शिला काय हा. आणि महाप्रसाद बघू शकता तुम्ही, मस्त वरण भात भाजी पापड लोणचा मिरची पण आहे, पण मी घेतली नाही. तर चला आता जेवूया.
20 minutes later.
मित्रांनो, आता आपल्या गेमला सुरुवात केलेली आहे.
चांगले प्रयत्न आहेत, चांगले प्रयत्न आहेत.
गेम अशी आहे का बॉल या टप मध्ये टाकायचा आहे. आता याच्या डोल्यावर बांधलेली आहे पट्टी आणि हा बॉल त्या टप मध्ये टाकायचा आहे आणि 3 सेकंदात टाकायचा आहे.
विहान गायकवाड बघूया काय करतोय, कसा खेळतोय.
तर बघूया याला जमते का नाही.
टबामध्ये बॉल टाकायचा आहे, टबामध्ये पटवायचे.
पायाला लागल्यावर नाही, अंदाशी टाकायचा.
पायाला लागल्यानंतर बाद
ओ बा
बाद. प्रयत्न चांगला होता, पायाला लागली तर बाद होईल हो. अंदाज घेऊन टाकायचा आहे.
ओ आणि भाई फायनली जिंकलेला आहे, फायनली जिंकलेला आहे. कसा वाटला? काय डोक्यान काय होतं तुझे?
पायऱ्या मोजून ठेवले, पायऱ्या मोजून ठेवले.
बांधलेला तरी तुला टप कसा दिसला? नवीन टेक्निक आहे, टेक्नॉलॉजी. हा
माझी वापरली, माझी वापरली.
हा तुझी काय काय गर्लफ्रेंड आहे त्याची तुझी वापरायला? कन्याने पाजलेल्या शावला का टोन गेला का?
पालथं पायात खाली.
आवडत टोन का गेला? 4 वर्षांनी त्याला काल बक्षीस भेटलेला आहे.
कनिष
तर आज पण काय नवस करून आलाय का काय, काय लिंबू कापला आहे त्या समजला नाही.
वास्कर
आता बघूया आता कन्याला भेटते का नाही बक्षीस.
नेक्स्ट कंटेस्टंट कनिष वास्कर पुढे कशा प्रकारे खेळतोय.
30 सेकंदात त्याला टाकायचं आहे तुला. टाक.
स्टार्ट. पायाला जर पाय लागली तर ते बाद होऊ शकतात.
हा
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
चिंबोरी भेटलेली गेली, भेटता भेटता गेला. हा शेठ बोलत तू गावरा असत काय प्लॅनिंग, डोक्यात प्लॅनिंग आहे काय?
अंदाज द्या.
हा प्लॅन आता काही काय लाया जादू करशील का काय? हा? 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 रोजचा चॅम्पियन कस्तूप कस्तूप वास्कर. आता बघूया जमते का नाही. बाहेरला गेलता टेक्निक शिकायला, काहीतरी काला जादू करते वाटतं का काय, तर लिंबू फिरवते काय. रोजचा दोन बक्षीस बोसका बांधून जातोय.
नेक्स्ट नाव काय?
तर बघू आज त्याला बक्षीस भेटते का नाही.
कौस्तुभ वास्कर खेळाडू काल त्यांनी दोन बक्षीस जिंकलेले आहेत.
टेक्निक तो सांगी नाही. पावला मोजते, पावला मोजतय. हा
बघा अंदाज, पायाला लागला तर पाच.
अंदाज अंदाज.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
बघण्यासाठी प्रेक्षक बघू शकता तुम्ही, आज भरपूर पब्लिक आहे. अरे आलेला आहे, आता त्याचा टोन पण नाही मला ओळखत, डायरेक्ट आला भाई.
पाय लागला तर बाद हा.
अशोक या काय डायरेक्ट टेक्नॉलॉजी या दिसते का बघते? नाही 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 दिसत. ओ आईने खुला चॅलेंज दिलेला आहे की यान बोलत डायरेक्ट बॉल टाकीन बोललेला. तर बघूया आता काला जादू केलाय का काय. अध्यक्ष साहेब आलेले आहेत, रजनीकांत पाटील यांचा स्वागत आहे.
नागेश साहेब, नागेश साहेब यायचं आहे.
ओ गेम फस गया. <laughs> लात मस्त.
पाया लागला तर कंडिशन बाद होईल.
अरे तो का चिंबोरे तापला
पाय टच झाला तर बाद.
आ
अरे यार,
पावला मस्त आहे, पावला मस्त आहे,
बघा कंडिशन भारी आहे हा.
पावला मस्त आहे.
कोई गाईड करू नये.
हा
बघूया अंदाज अपना अपना.
हा जोडी पाकलेली आहे.
कुठे चालला तू? चालला कुठे? रिवर्स, रिवर्स तरी जमणार नाही.
अरे पनवेलला जायचं आपल्याला.
पुढे पुढे टाक. टाइम संपलेला आहे.
आणि टाइम आउट झालेला आहे.
टाक टाक. छोटे कॉन्टेस्टंट आहे, समजून घ्या. स्पर्धक छोटा असल्यामुळे थोडा टाइम लागतोय. जर पायाला टप लागला तर स्पर्धक बाद होईल. सांगा नाही कोणी साईडला. ओके, चला स्पर्धक चांगल्या चांगल्या पायाला लागला तर बाद होईल.
ओ बॅड लक.
पायाला लागला तर बाद होईल स्पर्धक.
ओ समय पण निघलेला आहे. ओ तरी भाग घे, नाव घालवशील माझा. हा यान तरी घे भाग.
अरे मस्त, बेस्ट ऑफ लक.
उरणला जायचं आहे, पनवेलला नाही.
या प्रयत्न चांगले आहेत.
आता बघू जमते का नाही. पॅन्ट बिंट लागला वरती करायला.
चांगले प्रयत्न आहेत, चांगले प्रयत्न आहेत.
हा, उरणला जायचं आहे, पनवेलला नाही. हा, माग माग.
काही करू नये, काही करू नये, कोणी सांगू नये.
हा, सांगल्या बाद.
सांगल्यानंतर पाच स्पर्धक.
ओ bad luck, bad luck, bad luck. Bye बघूया आता मॉन्टी बाय काय करतोय. मॉन्टी बाय पावला मोफत चाललेला आहे.
स्पर्धक खूप हुशार आहे, बघा चालतोय.
हा हा, कसा चालते बघ. हा,
स्पर्धक हुशार आहे. बघूया, टाइम ऑफ होईल. 30 सेकंद फक्त आहेत, अर्धा मिनिट, अर्धा मिनिट आहे तुमच्याकडे. 10 सेकंद शिल्लक आहेत.
ओ हा हा,
बघूया, स्पर्धकांचे
जोडी सुटलेली आहे.
चांगले प्रयत्न करतात दुसऱ्या फेरीसाठी.
या हे काय तुका फुटबॉल गेला लाला. हा,
त्या स्पर्धक
जमाल जमाल जमाल.
अंदाज घेतल्या स्पर्धकांनी.
हा, आता बघूया बॉल जाते का टपान का तोच टपान पडतय.
खालून दिसतोय होतं त्याला.
ओ याने टपून मारला. <laughs> बॉल टपान टाकत होता, टपनी मारत आपल्याला. हा, पनवेलला जायचं आपल्याला, उरणला नाही.
तुला आज डीजे आहे, या डीजेच्या तालावर आज भरपूर नाचायला मिळणार आहे.
भाई अंदाज घेताय.
गेम आम्ही आता 10 सेकंद.
ओ तर मित्रांनो, आज navratri च्या पाचव्या दिवशी आज आपल्या भावाने डीजेची सुविधा केलेली आहे. तर आपल्या सर्वांकडून धन्यवाद. आज आमच्यासाठी तुम्ही dance साठी आज डीजेची सोय केल्याबद्दल धन्यवाद. एक नंबर भारी वाजता. तर तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तर साईडला नंबर आहे, कॉल करू शकता. आणि आता आपल्याला त्याची सुविधा करीत आहेत आपले भाऊ आणि दीपक वास्कर, चांगली सोय करतात. तर सर्वांकडून धन्यवाद तुमच्यासाठी. अशी सर्व्हिस करीत राहा आणि अशी सेवा करीत राहा.
आता नागे दादा आणि समीर दादू लहान मुलांसाठी नक्कीच अशा शिक्षा करीत आहेत. खूप मेहनत घेतात, खूप असा आटापटा करून प्रोग्राम करतात ते.
तर चला मित्रांनो, आता पाचवा दिवस पण संपलेला आहे. आज आपल्याला लवकर जावं लागेल, कारण उद्या लवकर उठायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा रोज रोज तुम्हाला 7 वाजता व्हिडिओ बघायला भेटेल. कंटिन्यू राहा, डेली व्हिडिओ बघायला भेटेल. अशा नवीन नवीन गेमा तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, बाय बाय.